लेके हल्ला बोल, अरे मोबाईल लेके हल्ला बोल, अरे मोबाईल लेके हल्ला बोल. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
चा लाक्षणिक एक दिवसीय संप आपल्या सर्व कृती समितीच्या माध्यमातून पुकारलेला आहे. या संपाचा हेतू खाजगीकरण आणि महावितरणमधील काय प्रमुख कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्या, त्यातली महत्त्वाची मागणी म्हणजे
लाईव्ह सोडलंय की चाल बंद सोडलं. संपात शामिल झालो मी.
जे महावितरणच्या ती महावितरण पारेषण जनरेशन या तिन्ही कंपन्यांचं होऊ घातलेलं खाजगीकरण, त्याचबरोबर वीज कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना, त्याचबरोबर तीनशे एकोणतीस सबस्टेशनचं जे खाजगीकरण झालेलं आहे त्या ठिकाणी कुठलीही पदस्थापना न देता कुठलं तर भूत आपल्या मानगुटीवर बसवून अगोदरच त्या तीनशे सब तीनशे एकोणतीस सबस्टेशनचं त्यांची प्रयोजना केलेली आहे, त्यामध्ये दुरुस्ती व्हावी आणि बाकीच्या इतर काय मागण्या आहेत या मागण्याच्या लढ्यासाठी आपल्या या अधिकारी संयुक्त कृती समितीने आजचा हा संप पुकारलेला आहे. या संपाला पूर्ण तसा तर हा संप देशव्यापी आहे. जवळजवळ सर्व जे सहकार उद्योग आहेत बँकिंग क्षेत्रासहित आज जवळजवळ पंचवीस हजार कोटी कम पंचवीस हजार कोटी कर्मचारी आज पूर्ण भारत देशातून संपात उतरलेले आहेत. जवळजवळ नव्याण्णव टक्के आज सरकारी कार्यालय किंवा सहकारी कार्यालय आज बंद आहेत. पंचवीस हजार कोटी कर्मचारी आज या संपात जर उतरत उतरत असतील तर या संपाची ग्रॅव्हिटी आणि आत्मीयता प्रत्येक कर्मचाऱ्यांना तेवढी लक्षात घेतली पाहिजे. आज वेळ आमच्यावर येते आहे, आमच्यावर वेळ येते म्हणून आम्ही उतरलोय, तुमच्यावर ही ती तीच वेळ येणार आहे. या गोष्टी सर्वांनी लक्षात घ्यावं. झिरो झुजून झिरून मरण्यापेक्षा लढून मेलं तरी पण चांगलं. त्याचसाठी आम्ही आज रस्त्यावर उतरलोय. तुम्हीही काही दुश्मन नाहीत आमचे, तुम्हीही बांधवच आहेत, पण आमची एक अर्थ हा काय तुमच्यासाठी की तुम्हीही आमच्यासोबत या आणि आपल्या या पूर्ण सहकार क्षेत्राला वाचवूया. याच दृष्टिकोनातून आम्हीही आज रस्त्यावर आलो आहेत. यामध्ये आपले मतभेद उघडे पाडू नका. मतभेद उघडे पाडले तर दुफळी निर्माण होईल. दुफळी निर्माण झाली तर प्रशासनाला त्या गोष्टी लवकर इझी होतील की आपल्यातना दुरावा अजून दूर करण्यासाठी आणि लवकरच हे क्षेत्र आपलं खाजगीकरणाच्या घशात घालण्यासाठी, एका मोठ्या भांडवलदाराच्या घशात घालण्यासाठी सोपं होईल. तर आपल्या आपल्यातले मतभेद विसरून जे काय मागण्या काय आहेत, आपला दृष्टिकोन काय आहे, या गोष्टीसाठी वैचारिकतेने एकत्र यावं, एवढं माझं बाकीच्या जे कामावर आहेत त्या कर्मचाऱ्यासाठी सांगणं आहे. तर आजच्या ह्या गेट मीटिंगसाठी आपण सर्वजण इथं जमलात त्याबद्दल मी कृती समितीच्या वतीनं सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि जसं जसे आपले शिखर नेतृत्वाकडून किंवा कृती समितीकडून मेसेज येतील त्या त्या सर्व मेसेजचं पालन करायचं आहे आणि आजची ही गेट मीटिंग इथं संपली असं मी जाहीर करतो.
अरे आवाज दो, अरे आवाज दो.